नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण अकरा ते वीस पर्यंतच्या पाढ्यांचं वाचन केलं होतं. मी पुढं म्हटले, तुम्ही पाठीमागं म्हणलेले आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण एकवीस ते तीस पर्यंतचे पाढे यांचं वाचन करणार आहोत. मी पुढं म्हणतोय, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे आणि पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ पाहून जास्तीत जास्त पाढे पाठांतराचा सराव करायचा आहे. एकवीस एक एकवीस,
एकवीस एक एकवीस,
एकवीस दुने बेचाळीस,
एकवीस दुने बेचाळीस,
एकवीस त्रिक त्रेसष्ट,
एकवीस त्रिक त्रेसष्ट,
एकवीस चौक चौऱ्याऐंशी,
एकवीस चौक चौऱ्याऐंशी,
एकवीस पाचे एकशे पाच,
एकवीस पाच एकशे पाच,
एकवीस सख एकशे सव्वीस,
एकवीस सहा एकशे सव्वीस,
एकवीस सात एकशे सत्तेचाळीस,
एकवीस सात एकशे सत्तेचाळीस,
एकवीस आठ एकशे अडुसष्ट,
एकवीस आठ एकशे अडुसष्ट,
एकवीस नऊ एकशे एकोणनव्वद,
एकवीस नऊ एकशे एकोणनव्वद,
एकवीस दहा दोनशे दहा,
एकवीस दहा दोनशे दहा,
बावीस एक बावीस,
बावीस एक बावीस,
बावीस दुने चव्वेचाळीस,
बावीस दुने चव्वेचाळीस,
बावीस त्रिक सहासष्ट,
बावीस त्रिक सहासष्ट,
बावीस चौक अठ्ठ्याऐंशी,
बावीस चौक अठ्ठ्याऐंशी,
बावीस पाचे एकशे दहा,
बावीस पाच एकशे दहा,
बावीस सक एकशे बत्तीस,
बावीस सक एकशे बत्तीस,
बावीस सात एकशे चोपन्न,
बावीस सात एकशे चोपन्न,
बावीस आठ एकशे शहात्तर,
बावीस आठ एकशे शहात्तर,
बावीस नऊ एकशे अठ्ठ्याण्णव,
बावीस नऊ एकशे अठ्ठ्याण्णव,
बावीस दहा दोनशे वीस,
बावीस दहा दोनशे वीस,
तेवीस एक तेवीस,
तेवीस एक तेवीस,
तेवीस दुने शेहेचाळीस,
तेवीस दुने शेहेचाळीस,
तेवीस त्रिक एकोणसत्तर,
तेवीस त्रिक एकोणसत्तर,
तेवीस चौक ब्याण्णव,
तेवीस चौक ब्याण्णव,
तेवीस पाचे एकशे पंधरा,
तेवीस पाच एकशे पंधरा,
तेवीस सक एकशे अडोतीस,
तेवीस सक एकशे अडतीस,
तेवीस सात एकशे एकसष्ट,
तेवीस सात एकशे एकसष्ट,
तेवीस आठ एकशे चौऱ्याऐंशी,
तेवीस आठ एकशे चौऱ्याऐंशी,
तेवीस नऊ दोनशे सात,
तेवीस नऊ दोनशे साठ.
तेवीस दहा दोनशे तीस.
तेवीस दहा दोनशे तीस.
चोवीस एक चोवीस.
चोवीस एक चोवीस.
चोवीस दुने अठ्ठेचाळीस.
चोवीस दुने अठ्ठेचाळीस.
चोवीस त्रिक बहात्तर.
चोवीस त्रिक बहात्तर.
चोवीस चौक शहाण्णव.
चोवीस चौक शहाण्णव.
चोवीस पाचे एकशे वीस.
चोवीस पाच एकशे वीस.
चोवीस सक एकशे चव्वेचाळीस.
चोवीस सात एकशे चव्वेचाळीस.
चोवीस सात एकशे अडुसष्ट.
चोवीस सात एकशे अडुसष्ट.
चोवीस आठ एकशे ब्याण्णव.
चोवीस आठ एकशे ब्याण्णव.
चोवीस नऊ दोनशे सोळा.
चोवीस नऊ दोनशे सोळा.
चोवीस दहा दोनशे चाळीस.
चोवीस दहा दोनशे चाळीस.
पंचवीस एक पंचवीस.
पंचवीस एक पंचवीस.
पंचवीस दुने पन्नास.
पंचवीस दुने पन्नास.
पंचवीस त्रिक पंचाहत्तर.
पंचवीस त्रिक पंच्याहत्तर.
पंचवीस चौक शंभर.
पंचवीस चौक शंभर.
पंचवीस पाच एकशे पंचवीस.
पंचवीस पाच एकशे पंचवीस.
पंचवीस सख एकशे पन्नास.
पंचवीस सहा एकशे पन्नास.
पंचवीस सत्त एकशे पंच्याहत्तर.
पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर.
पंचवीस आठ दोनशे.
पंचवीस आठ दोनशे.
पंचवीस नऊ दोनशे पंचवीस.
पंचवीस नऊ दोनशे पंचवीस.
पंचवीस दहा दोनशे पन्नास.
पंचवीस दहा दोनशे पन्नास.
सव्वीस एक सव्वीस.
सव्वीस एक सव्वीस.
सव्वीस दुने बावन्न.
सव्वीस दुने बावन्न.
सव्वीस त्रिक अठ्याहत्तर.
सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर.
सव्वीस चौक एकशे चार.
सव्वीस चौक एकशे चार.
सव्वीस पाचे एकशे तीस.
सव्वीस पाच एकशे तीस.
सव्वीस सक एकशे छप्पन.
सव्वीस सात एकशे छप्पन.
सव्वीस सात एकशे ब्याऐंशी.
सव्वीस सात एकशे ब्याऐंशी.
सव्वीस आठ दोनशे आठ.
सव्वीस आठ दोनशे आठ.
सव्वीस नऊ दोनशे चौतीस.
सव्वीस नऊ दोनशे चौतीस.
सव्वीस दहा दोनशे साठ.
सव्वीस दहा दोनशे साठ.
सत्तावीस एक सत्तावीस.
सत्तावीस एक सत्तावीस.
सत्तावीस दुने चोपन्न.
सत्तावीस दुने चोपन्न.
सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी.
सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी.
सत्तावीस चौक एकशे आठ.
सत्तावीस चौक एकशे आठ.
सत्तावीस पाचे एकशे पस्तीस.
सत्तावीस पाच एकशे पस्तीस.
सत्तावीस सक एकशे बासष्ट.
सत्तावीस सात एकशे बासष्ट.
सत्तावीस सात एकशे एकोणनव्वद.
सत्तावीस सात एकशे एकोणनव्वद.
सत्तावीस आठ दोनशे सोळा.
सत्तावीस आठ दोनशे सोळा.
सत्तावीस नव्वद दोनशे त्रेचाळीस.
सत्तावीस नऊ दोनशे त्रेचाळीस.
सत्तावीस दहा दोनशे सत्तर.
सत्तावीस दहा दोनशे सत्तर.
अठ्ठावीस एक अठ्ठावीस.
अठ्ठावीस एक अठ्ठावीस.
अठ्ठावीस दुने छप्पन.
अठ्ठावीस दुने छप्पन.
अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी.
अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी.
अठ्ठावीस चौक एकशे बारा.
अठ्ठावीस चौक एकशे बारा.
अठ्ठावीस पाचे एकशे चाळीस.
अठ्ठावीस पाच एकशे चाळीस.
अठ्ठावीस सक एकशे अडुसष्ट.
अठ्ठावीस सात एकशे अडुसष्ट.
अठ्ठावीस सात एकशे शहाण्णव.
अठ्ठावीस सात एकशे शहाण्णव.
अठ्ठावीस आठ दोनशे चोवीस.
अठ्ठावीस आठ दोनशे चोवीस.
अठ्ठावीस नव्वद दोनशे बावन्न.
अठ्ठावीस नऊ दोनशे बावन्न.
अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.
अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.
एकोणतीस एक एकोणतीस.
एकोणतीस एक एकोणतीस.
एकोणतीस दुने अठ्ठावन्न.
एकोणतीस दुने अठ्ठावन्न.
एकोणतीस त्रिक सत्याऐंशी.
एकोणतीस त्रिक सत्याऐंशी.
एकोणतीस चौक एकशे सोळा.
एकोणतीस चौक एकशे सोळा.
एकोणतीस पाचे एकशे पंचेचाळीस.
एकोणतीस पाच एकशे पंचेचाळीस.
एकोणतीस सहा एकशे चौऱ्याहत्तर.
एकोणतीस सहा एकशे चौऱ्याहत्तर.
एकोणतीस सात दोनशे तीन.
एकोणतीस सात दोनशे तीन.
एकोणतीस आठ दोनशे बत्तीस.
एकोणतीस आठ दोनशे बत्तीस.
एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट.
एकोणतीस नऊ दोनशे एकसष्ट.
एकोणतीस दहा दोनशे नव्वद.
एकोणतीस दहा दोनशे नव्वद.
तीस एक तीस.
तीस एक तीस.
तीस दुने साठ.
तीस दुने साठ.
तीस त्रिक नव्वद.
तीस त्रिक नव्वद.
तीस चौक एकशे वीस.
तीस चौक एकशे वीस.
तीस पाचे एकशे पन्नास.
तीस पाच एकशे पन्नास.
तीस सक एकशे ऐंशी.
तीस चौक एकशे ऐंशी.
तीस साते दोनशे दहा.
तीस सात दोनशे दहा.
तीस आठे दोनशे चाळीस.
तीस आठे दोनशे चाळीस.
तीस नव्वद दोनशे सत्तर.
तीस नव्वद दोनशे सत्तर.
तीस दहा तीनशे.
तीस दहा तीनशे.
एकवीस ते तीस पर्यंतचे पाढे त्यांचं वाचन आपण केलेलं आहे. याचा सराव पुन्हा पुन्हा करा. हा व्हिडिओ पहा, नियमितपणे पाढ्यांचं लेखन, वाचन व सराव करा, जेणेकरून तुम्हाला गणिती क्रिया करायला सोपं जाईल. खूप खूप धन्यवाद.